यांची मिरवणूक सुरू होती मुजोर पोलिस अधिकारी उत्सव होता जो काय आनंद होता त्यामध्ये विरजन घालण्याचं काम या मुजोर पोलिस अधिकारी केलेलं आहे या अधिकाऱ्याचं करायचं काय स्वप्नील करायचं काय सर का असेच हल्ले पोलीस अधिकारी करत असतील इथून पुढील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आणि याला सर्वस्वी जबाबदार हे असे पोलीस अधिकारी राहतील असं मला या रा, रास्ता लोकांच्या ठिकाणी सांगायचं आहे काय लावलं या महाराष्ट्रामध्ये परवानगी नाही अरे छत्रपती संभाजीराजेच्या मिरवणुकीला जर तुम्ही परवानगी मागताय काय महाराष्ट्र आहे हिंदू राष्ट्र आहे पाकिस्तान मध्ये राहतोय मला एवढंच सांगायचंय अशा मुजूर पोलीस अधिकाऱ्यावर तात्काळ पोलीस अधीक्षकांनी कारवाई करावी निलंबनाची कारवाई करावी असे या ठिकाणी सांगतो जय हिंद जय महाराज